नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 71 ते 90पर्यंतच्या मानकांसाठी कुठले पुरावे लागणार आहेत ह्याची विषयाची माहिती बघितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 91 ते 110पर्यंतची मानकांचे पुराव्यांसह माहिती बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया मानक क्रमांक 91. मानक क्रमांक 91 आहे, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना बैठे आणि मैदानी खेळ तसेच इतर मनोरंजनाच्या पुरेशा सुविधा पुरवते. याच्यामध्ये स्तर 1साठी आपल्याला पुरावा म्हणून दिव्यांग विद्यार्थी खेळाचे वेळापत्रक व नियोजन, स्तर 2वर विद्यार्थी वाढ विकास तक्ता, वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र, शाळेला प्राप्त खेळाच्या साहित्य साठा नोंदवही, पालक संमतीपत्र, CCE निरीक्षण नोंदवही. स्तर 3साठी पुरावा म्हणून पालक समुपदेशन नोंद व शिक्षकांचे उद्बोधन वर्गांच्या नोंदी करू शकतो. स्तर 4वर आपली शाळा असेल तर आपण पालक व दिव्यांग विद्यार्थी मार्गदर्शन व्हिडिओ फोटो, विशेष प्रशिक्षकाची यादी, शिक्षकांच्या क्रीडा प्रशिक्षण नोंदी, शाळेचे भेट रजिस्टर, शेरेबुक आणि अभिप्राय नोंदी यांचे पुरावे अपलोड करू शकतो. मानक क्रमांक 92 आहे, शाळा दिव्यांगांना पुरेशी वाहतूक सुविधा पुरवते. मानकांनुसार वाहतूक सुविधा पुरवणाऱ्या शाळांच्या बाबतीत हे ज्यांना लागू आहेत त्यांनीच ही माहिती भरायची आहे, ज्यांना लागू नाही त्यांनी लागू करायचं, हे लागू नाही करून सबमिट करायचं आहे. स्तर 1साठी दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत चर्चा, फोटो. त्यानंतर स्तर 2साठी परिवहन समिती बैठक इतिवृत्त कार्यवाही व नियोजन. स्तर 3साठी दिव्यांग विद्यार्थी परिचर, ड्रायव्हर, संवेदना जाणीव जागृती व प्रशिक्षण कार्यक्रम नोंद. आणि स्तर 4साठी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या परिवहन सुविधा संदर्भात मार्गदर्शन, अभिप्राय नोंदवही व सूचनापेटी यांच्या अहवालाचे फोटो. अशा प्रकारचे पुढचं मानक आहे मानक क्रमांक 93. शाळा सर्व सामाजिक, आर्थिक व वंचित पार्श्वभूमीतील आणि दिव्यांग विद्यार्थ्यांबाबत सर्व भागधारकांसाठी प्रशिक्षण आणि जाणीव जागृतीविषयक कार्यक्रम आयोजित करते. याच्यामध्ये आपली शाळा जर पहिल्या स्तरावर असेल तर आपण NEP 2020 शासन निर्णय, RTE 2009 PWDचा ॲक्ट याची PDF upload करू शकतो. स्तर 2साठी आपण उद्बोधन आणि जाणीव जागृती कार्यक्रम नोंदी व फोटो, शिक्षण परिषदमधील फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3साठी SMC, शिक्षक पालक, माता पालक मीटिंग यांचा अहवाल अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी सार्वजनिक कार्यक्रम व्हिडिओ फोटो, पालकांचा अभिप्राय, देखरेख व पुनरावलोकन नोंदी याच्या PDF upload करू शकतो.
पुढचा आहे मानक क्रमांक 94, शाळाबाह्य विद्यार्थी विरहित शाळा 4.5 झिरो ड्रॉपआउट. शाळा विद्यार्थी सर्वेक्षणाद्वारे शाळाबाह्य बालकांचा मागोवा घेते. याच्यामध्ये पहिल्या स्तरासाठी आपण जनरल रजिस्टर, शाळाबाह्य सर्वेक्षण रजिस्टर यांचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2साठी आपण वर्गनिहाय हजेरी, आरोग्य तपासणी रजिस्टर, अभिप्राय शेरे बुक नोंदवही. त्यानंतर स्तर 3साठी पालक भेट रजिस्टर, माता पालक यांचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी आपण सरल व UDISमधील नोंदी तसेच जनरल रजिस्टरमधील नोंदी, वार्षिक निकालपत्र, गोषवारा अपलोड करू शकतो. त्यानंतर मानक क्रमांक 95 आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक प्रशिक्षित शिक्षक आहेत आणि शाळा त्यांच्या क्षमतावृद्धीसाठी प्रयत्न करते. या मानकासाठी पहिल्या स्तरावर आपली शाळा असेल तर पुरावा म्हणून प्रशिक्षित शिक्षकांची यादी, विशेष शिक्षक यांचे मार्गदर्शन करताना फोटो. स्तर 2साठी विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या शिक्षक प्रशिक्षणाच्या नोंदी व विशेष शिक्षकांची नोंदवही. स्तर 3साठी शिक्षक व पालकांचा अभिप्राय. आणि स्तर 4साठी विशेष शिक्षकांच्या घेतलेल्या सत्राच्या नोंदी व दिव्यांग विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्ती प्रगतीचा पुरावा, अध्ययन साहित्य वापर नोंदवही आपण अपलोड करू शकतो. मानक क्रमांक 96 आहे. विज्ञान, गणित, तंत्रज्ञान, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रातील विविध आणि सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीतील प्रतिभावान मुलांना शाळा मार्गदर्शन करते. याच्यामध्ये आपली शाळा जर पहिल्या स्तरावर असेल तर विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, बौद्धिक खेळ सर्व स्पर्धांचे फोटो, दैनिक निरीक्षण नोंद अपलोड करू शकतो. स्तर 2साठी शालेय स्तरावरील विविध परीक्षा, नवोदय, शिष्यवृत्ती परीक्षा फोटो, विद्यार्थ्यांना ऑनलाईन वर्ड पझल उपलब्ध करून देणे. स्तर 3साठी हुशार मुलांच्या पालकांचे सेमिनार फोटो, स्वयंसेवी संस्थांमार्फत मार्गदर्शन फोटो, विद्यार्थी प्रगती वाढीचा पुरावा, HPC card यांचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर आपण पुरावा म्हणून विविध कृतींचे मार्गदर्शन, पुनरावलोकन नोंदी, विद्यार्थ्यांचा जिल्हा, विभाग, राज्य, आंतरराष्ट्रीय सहभाग नोंदीचा पुरावा अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 97. शाळा शिक्षकांना मातृभाषा, स्थानिक बोलीभाषेत शिकवण्याचे शैक्षणिक साहित्य पुरवते. ह्याच्यामध्ये पहिल्या स्तरासाठी मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे तक्ते किंवा इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास त्याचा फोटो. स्तर 2साठी मातृभाषा, स्थानिक भाषा यांचे तक्ते किंवा इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास फोटो, साहित्य वापराच्या नोंदी. स्तर 3साठी मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे तक्ते किंवा इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास फोटो, साहित्य वापराची नोंदवही. आणि स्तर 4साठी साहित्य वापर नोंदी, अभिलेखे शहरे नोंदी, पाठ निरीक्षण फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करू शकतो.
पुढील आहे मानक क्रमांक 98. याच्यामध्ये आपल्याला शाळा नियमितपणे दिव्यांगत्वासाठी शालेय, केंद्र व तालुका स्तरांवर तपासणी शिबिरात सहभाग घेते व आयोजन करते. यामध्ये स्तर 1साठी दिव्यांग विद्यार्थी तपासणी शिबिर फोटो, शिबिरात उपयोगी सहभागी उपस्थिती फोटो किंवा अहवाल. स्तर 2साठी पडताळणी शिबिरात सहभाग व आयोजनाचा अहवाल किंवा फोटो. स्तर 3साठी व्यावसायिक क्षमता निर्माण कार्यशाळा नियोजन, कार्यवाही अहवाल, सहभागी पालक यादी. आणि स्तर 4साठी समायोजित शिक्षणाबाबत शिक्षकांची नियोजन कार्यपुस्तिका, CRC BRC अहवाल, पालक अभिप्राय, दिव्यांग विद्यार्थी यादी, प्रशस्त ॲपवरील नोंदी आपण अपलोड करू शकतो. पुढचे आहे मानक क्रमांक 99. याच्यामध्ये आपण शाळा मुलींना भेदभाव विरहित क्रीडा, स्टीम संधी, कला शिक्षण, व्यावसायिक शिक्षण व संरक्षण प्रशिक्षण इत्यादी प्रदान करते. तसेच संक्रमणाचा मागोवा घेऊन पुढील शिक्षणाची संधी देते. स्तर 1वर आपली शाळा असेल तर पुरावा म्हणून शालेय उपक्रमामध्ये मुलींचा सहभाग फोटो, मुलींचा कवायत संचलन सहभाग, मुली संगणकाचा वापर करताना फोटो तसेच इतर उपक्रमांमधील फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2वर पुरावा म्हणून आपण शिक्षकांचा क्षमता विकसन प्रशिक्षण अहवाल, प्रशिक्षणार्थी यादी. स्तर 3वर मुलींसाठी उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात हंगामात स्वसंरक्षण प्रशिक्षण, व्यावसायिक शिक्षण मार्गदर्शन फोटो, खेळ, योग इत्यादींच्या नोंदी, स्टीम साहित्य यांचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी पुरावा म्हणून मुख्याध्यापकांचे धोरण, शाळेचे नियोजन, प्रोजेक्ट फोटो, व्हिडिओ अपलोड करू शकतो. जर केवळ मुलांची शाळा असेल तर लागू नाही करून सबमिट करा आणि जर को एज्युकेशन असेल तर तुम्हाला ही माहिती भरावी लागेल. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 100. याच्यामध्ये आपल्याला शाळा सामाजिक आर्थिकदृष्ट्या वंचित घटकांच्या SEDGS सर्व स्तरावरील अध्ययन निष्पत्तीत सुधारणा करते. यामध्ये जर आपली शाळा पहिल्या स्तरावर असेल तर सर्व वर्गातील अध्ययन निष्पत्तीचे फोटो. स्तर 2वर असेल तर आपण शाळा, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्यासाठी अध्ययन निष्पत्तीबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी उद्बोधन सत्राच्या आयोजनाचा अहवाल किंवा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3वर आपण अध्ययन निष्पत्तीच्या प्रगतीबाबत नोंदी, शिक्षक पालक बैठक रजिस्टर, विद्यार्थी चर्चा फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी आपण पायाभूत चाचणी, संकलित चाचणी 1 व 2 निकाल, NAS/ आधारित शाळा स्तरावरील चाचणी नियोजनाचा अहवाल, विद्यासमीक्षा केंद्राच्या ग्रेड लिस्टचा अहवालसुद्धा अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 101.
5.1 दृष्टी आणि ध्येय विधान, व्हिजन अँड मिशन स्टेटमेंट. ह्याच्यामध्ये पहिलं आहे शाळा दृष्टी व ध्येय विधान आणि मानकानुसार कार्य करते. पहिल्या स्तरासाठी पुरावा म्हणून आपण शाळेने ध्येय व दृष्टीविधान दर्शनी भागात लिहिलेले आहे याचा फोटो. स्तर 2साठी दृष्टीविधान पालकांना अवगत केले आहे यासंबंधी SMC, पालकसभा, माता पालकसभा, विशाखा समिती सभा या सभेचे इतिवृत्तांत अहवाल PDF upload करू शकतो. स्तर 3साठी आपण शाळेने मार्गदर्शक तत्त्वे ठरवताना सर्वांची मते विचारात घेतली आहे या संदर्भात SMC, पालकसभा, माता पालकसभा, विशाखा समिती या सभा यांची इतिवृत्ते PDF upload करू शकतो. आणि स्तर 4साठी शगुन व अमृत पोर्टलवरील नोंदी राबवलेल्या उपक्रमांचे अहवाल, लॉगबुक, अभिप्राय नोंदवही, वार्षिक तपासणी अहवाल अपलोड करू शकतो. पुढचं मानक आहे मानक क्रमांक 102. शाळेत अल्पकालीन व दीर्घकालीन नियोजन हे संस्थात्मक नियोजनाची दृष्टी आणि ध्येय विधानाशी सुसंगत आहे. जर आपली शाळा पहिल्या स्तरावर असेल तर आपण नियोजनाचे पुरावे, शाळा स्वच्छता आराखडा, स्वच्छता नियोजन, शालेय मंत्रिमंडळ, दैनंदिन परिपाठ नियोजन, तासिका नियोजन, घटक परिपाठ नियोजन, तासिका नियोजन, घटक नियोजन, मूल्य नियोजन, शालेय पोषण आहार रजिस्टर व विद्यार्थी हजेरी फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2साठी आपण अल्पकालीन व दीर्घकालीन उद्दिष्टांची यादी, सॉरी, अल्पकालीन व ध्येयाच्या नियोजनाचे पुरावे अपलोड करू शकतो. स्तर 3साठी अल्पकालीन व दीर्घकालीन उद्दिष्टांची यादी शालेय विकासाच्या दृष्टीने अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी आपण अल्पकालीन व दीर्घकालीन उद्दिष्टे साध्य करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमांचे पुरावे अपलोड करू शकतो. पुढे आहे मानक क्रमांक 103, सॉरी 103. यामध्ये आपल्याला शालेय नेतृत्व व्यवस्थापन हे शाळा आणि शाळेबाहेरील समुदायामध्ये प्रभावी समन्वय सुनिश्चित करते. आपली शाळा याच्यामध्ये पहिल्या स्तरावर असेल तर आपण SMC, SMDC, PTA सभांचे इतिवृत्त, शिक्षक, मुख्याध्यापक व शाळेतील कर्मचारी यांच्यात समन्वय असल्याबाबत. स्तर 2साठी पुरावा म्हणून आपण बाह्य घटकांच्या सहकार्याच्या नोंदी, काम वाटप, प्रतिष्ठान, विविध शालेय समिती यांचे इतिवृत्त, शालेय नेतृत्व आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्यामध्ये प्रभावी आंतरक्रियाचे पुरावे PDF upload करू शकतो. स्तर 3साठी आपण इतर संस्था, समाज, पालक इत्यादीसोबतचे संप्रेषणाचे दस्तावेज, सूचनावही, पालकांचे संमतीपत्र, उद्दिष्टे निश्चितीकरण नोंदी, बैठकांचे इतिवृत्त, ध्येय आणि उद्दिष्टे साध्य करण्यासाठी समाजासोबतचा सहभाग या संदर्भात पुरावे अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी आपण समूह शाळा उपक्रमातील शाळांच्या सहभागाच्या नोंदी अपलोड करू शकतो.
त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 104, स्रोत संसाधन व्यवस्थापनासाठी यंत्रणा कार्यरत. याच्यामध्ये आपल्याला पहिल्या स्तरावर स्तर 1वर जर आपली शाळा असेल तर पुरावा म्हणून आपण शुल्क नोंदणी रजिस्टर, पर्यवेक्षण यंत्रणा, डाएट, BRC, CRC यांच्या भेटीचे अहवाल अपलोड करू शकतो. स्तर 2साठी आपण परिपाठात राबवलेल्या उपक्रमांची यादी, उपलब्ध संसाधनांचा प्रभावी वापर आणि देखरेख केल्याचे पुरावे, विद्यार्थी उपस्थिती व अनुपस्थितीबाबत पालक प्रशासन नोंदी. स्तर 3साठी आपण SMC, SMDC, PTA यांच्या बैठकांचे इतिवृत्त, सर्वांसाठी शिक्षण, मुलींचा कौशल्य विकास, PTA म्हणजे पालक शिक्षक शिक्षक पालक. स्तर 3साठी आपण SMC, SMDC, PTA यांच्या बैठकांचे इतिवृत्त, सर्वांसाठी शिक्षण, मुलींचा कौशल्य विकास, आरोग्य व स्वच्छता, संगणक साक्षरता या संदर्भात अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी आपण पुरावा म्हणून संसाधन संवर्धनाबाबतचे शालेय नियोजन, पर्यावरणपूरक उपक्रमांमधील विद्यार्थ्यांच्या सहभागाच्या नोंदी, वरील उपक्रम कार्यवाहीचे अमृत पोर्टलवर अपलोड केलेले व्हिडिओसुद्धा अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 105, संसाधनांचा अपव्यय कमी करण्याच्या परिणामकारकतेच्या दृष्टीने शाळेच्या प्रगतीवर संनियंत्रण ठेवण्यासाठी योग्य यंत्रणा अस्तित्वात आहे. यासाठी पहिल्या स्तरावर संसाधनांचा योग्य वापर केल्याबाबतचे पुरावे अपलोड करायचे आहे. दुसऱ्या स्तरावर वीज, पाणी, स्टेशनरी, इंधन इत्यादीवरील खर्च कमी करण्यासाठी उचललेले पावले याचा पुरावा अपलोड करायचा आहे. स्तर 3साठी कार्यशाळा आयोजनाचे पुरावे, संसाधनांचा योग्य वापर व योग्य जतन केल्यासंदर्भात कार्यशाळा आयोजित केली असेल तर त्याचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर संसाधनाच्या अपव्यय कमी करण्यासाठी व पुनर्वापर करण्यासाठी राबवलेल्या विविध उपक्रमांच्या नोंदी ज्या असतील त्यांच्या फोटो अपलोड करू शकतो. पुढील आहे मानक क्रमांक 106, शालेय संबंध व्यवस्थापनासाठी एक औपचारिक यंत्रणा आहे. यासाठी स्तर 1वर आपण भागधारक, पालक इत्यादी सोबत केलेल्या संपर्काच्या नोंदी, शालेय कर्मचारी पालकांच्या समस्या स्वीकारतात या संदर्भात. स्तर 2साठी भागधारक, पालक इत्यादी सोबत केलेल्या संपर्काच्या नोंदी, शिक्षक पालक सभेचे इतिवृत्त, शालेय कर्मचारी व पालक यांची आपल्या पाल्यांच्या संदर्भातील फोनवरील चर्चा या संदर्भात. आणि स्तर 3साठी आपण भागधारक, पालक इत्यादीसोबत केलेल्या संप्रेषणाच्या नोंदी, सूचना व तक्रारपेटी यांच्या नोंदी, शिक्षक पालक सभेचे इतिवृत्त अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर आपण पालक अभिप्राय नोंदवही, भागधारक किंवा पालक व शाळा यांच्यातील संबंध दृढ करण्यासाठी राबवलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांची नोंदी असलेल्या PDF upload करू शकतो. पुढील आहे मानक क्रमांक 107, शाळेचा प्रतिबालक खर्च योग्य आणि परिणामकारक आहे. यामध्ये आपली शाळा पहिल्या स्तरावर असेल तर वार्षिक आर्थिक दस्तऐवज, पालकसभा इतिवृत्त, शालेय खर्चाबाबतचा जो आहे तो पुरावा अपलोड करू शकतो. स्तर 2वर शाळेच्या संगणीकृत आर्थिक नोंदी यांचे फोटो अपलोड करू शकतो, PDF upload करू शकतो. स्तर 3वर प्रति विद्यार्थी खर्चाच्या विश्लेषणात्मक नोंदी अपलोड करायच्या आहेत. आणि स्तर 4वर खर्चाची माहिती शाळेने प्रकाशित केल्याचे पुरावे, खर्चाच्या मान्यतेच्या नोंदी अपलोड करता येतील. पुढील आहे मानक क्रमांक 108, शाळेमध्ये संपूर्ण उपक्रमांची व्यवस्थापन यंत्रणा उपलब्ध आहे. यामध्ये पहिल्या स्तर वर आपली शाळा असेल स्तर 1वर तर उपक्रम दिनदर्शिका फोटो, ज्या शाळेमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. स्तर 2वर उपक्रम दिनदर्शिका तयार करण्यासाठी झालेल्या सभांचे इतिवृत्त. स्तर 3वर उपक्रमांचे याद्या, विभाग वाटप रजिस्टर, नमुना समग्र विकास पत्र HFC 2 upload करायचं आहे. आणि स्तर 4वर उपक्रम कार्यवाहीची मार्गदर्शक तत्त्वे, उपक्रमांचे नियोजन, रजिस्टर शाळा सुरक्षा धोरण अपलोड करायचं आहे. पुढील मानक आहे मानक क्रमांक 109, शाळेमध्ये माहिती आणि अभिलेखे देखभाल करण्याची परिपूर्ण प्रणाली आहे. याच्यामध्ये पुरावा म्हणून आपण हजेरीपत्रक, विद्यार्थी शिक्षक हजेरी, आर्थिक अभिलेखे, विद्यार्थी गुणपत्रके अपलोड करू शकतो. स्तर 2वर आपण शालेय आराखडा, शाळेचे वार्षिक नियोजन, कार्यालयीन अभिलेख, UDISE form, शाळेचे संकेतस्थळ असल्यास ते अपलोड करायचं आहे. स्तर 3साठी पर्यवेक्षकीय यंत्रणेचे भेट अहवाल, सहशालेय उपक्रमांची याद्या व नोंदी, लोकसहभागाच्या नोंदी, विविध उपक्रमांचे फोटोसह अहवाल अपलोड करायचे आहे. आणि स्तर 4वर आपली शाळा असेल तर शाळा सुधारक कृती आराखडा अपलोड करायचा आहे. पुढील मानक आहे आजच्या व्हिडिओमधील शेवटचं मानक, मानक क्रमांक 110, नियमित आणि प्रभावी मौखिक आभासी ऑनलाईन लिखित संप्रेषण प्रणाली अस्तित्वात असून कार्यरत आहे. यासाठी पहिल्या स्तरावर आपण पालक भेट रजिस्टर पुरावा वापरू शकतो. दुसऱ्या स्तरावर आपण संवाद साधण्याचे पुरावे, पालक भेट नोंदवही, समाज माध्यमावरील सूचना नोंदवही, सॉरी सूचना वही. स्तर 3वर आपण पालक सभा नोंदवही, अभिप्राय नोंदवही अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर आपली शाळा असेल तर तक्रार पेटी नोंदणी, अभिप्राय नोंदवही, ब्लॉग, वेबसाईट, शाळेतील विद्यार्थ्यांची माहिती व्यवस्थापनाची माहिती, पालकांकडून आल्याची सूचनांची माहिती या संदर्भात आपण PDF upload करू शकतो. अशा प्रकारे आज आपण मानक क्रमांक 91 ते 110पर्यंतच्या मानकांची कुठले पुरावे लागतील ही संपूर्ण माहिती बघितलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उर्वरित शेवटचा सर्व मानकांची माहिती बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.